आज दुसरा श्रावण सोमवार आहे आणि सकाळी जेवण वगैरे आवरलं, कारण बाकीच्यांचा उपवास नाही आहे, त्यामुळे जेवण वगैरे आवरलं आणि देवळात आलेले आहे शंकराच्या. आणि गर्दी बरीच आहे देवळात, सगळीकडेच अशी गर्दी असणार कारण श्रावण सोमवार, श्रावणात म्हटलं की जरा शंकराच्या देवळात जास्त गर्दी असते. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर गेल्या वर्षी श्रावण सोमवारच्या वेळेला आपण देवळात जातो ना, तेव्हा नंदीच्या कानात काय हे करायचं हा मी उपाय सांगितलेला होता. तर श्रावण सोमवार तर श्रावण सोमवार ना केळीच्या पानावर उपवास सोडतात, म्हणून केळीची पानं वगैरे थोडी खरेदी केली आणि बाजारात गर्दी खूप आहे. थोडीफार भाजी घेतली आणि घरी आले. मग खिचडी वगैरे केली आणि खिचडी दही त्याचा नैवेद्य दाखवला. बाकीच्यांचं जेवण होतं त्यांनी जेवण घेतलं, मी खिचडी खाल्ली. आणि हे आता ना संध्याकाळच्या वेळेस आहे, उजेड दिसत असेल पण सध्या कदाचित पाऊस बंद असल्यामुळे असा म्हणजे लवकर अंधार पडतच नाही असं होतं. आता ही खरं म्हणजे सव्वा सहा साडेसहाची टायमिंग आहे, पण अजूनसुद्धा उजेड केवढा दिसतोय. तर बाहेर तुळशीकडे पण दिवा लावला आणि आता मला शंकराला अभिषेक करून करा घ्यायचा आहे. दाराजवळ पण एक दिवा लावलेला आहे आणि धूप आणि उदबत्ती वगैरे पण लावून घेतली. आता मला शंकराला अभिषेक करून घ्यायचा आहे, तर त्याची सगळी तयारी चालली आहे.
आता अभिषेक करून घेणार आहे शंकराचा. आज श्रावण सोमवार, दुसरा श्रावण सोमवार आहे, अभिषेक करून घेणार. तर असं सगळं साहित्य घेतलं, त्यावेळेस मी विसरायला होतं काही वेळेला, त्यामुळं असं प्रसाद वगैरे अभिषेक असं साहित्य, बेल, बेल बेलपत्राचं फळ, फुलं वगैरे असं सगळं घेतलं, अत्तर, विभूती असं सगळं घेऊन ठेवले. आणि हे जे गुलाब पाणी ते मिक्स करते त्यामध्ये.
गेल्या वेळेला कसं झालं, भावाचा उपवास त्याच दिवशी होता ना सोमवारी, त्यामुळे कसं केलं ते धपाटे वगैरे होते ते शेअर केले, अभिषेक वगैरे करताना शेअर केलं नव्हतं, म्हणून म्हटलं आता आज आपण अभिषेक वगैरे शेअर करावा, शंकराची पूजा कशी केली. तर
दूध, तूप, साखर याचं पंचामृत तयार करून
पहिलं मी काय केलं, शंकराच्या पिंडीवर जलाभिषेक करून घेतला. हा अभिषेक करताना बाकीचं काही नाही आपल्याला जमत असेल तर ओम नमः शिवाय एवढं तरी म्हणायचं किंवा शंकराची नावं घ्यायची साधी सोपी आपल्याला जी येतात तरी चालतं. तर जलाभिषेक केला, त्यानंतर पंचामृताचा अभिषेक केला, पुन्हा जलाभिषेक केला, म्हणजे जलाभिषेक म्हणजेच पाण्याचा अभिषेक. आणि त्यानंतर अक्षता घेऊन ना शंकराची अशी पिंडी तयार केली आणि त्यावर शंकराची पिंडी ठेवलेली आहे. देवघरातली तिची शंकराची पिंडी आहे ना, जी आता ज अभिषेक वगैरे घालून घेतला ती त्यावर ठेवली. रांगोळी वगैरे पण आधी काढून घेतलेली. आता जे काही भस्म वगैरे लावायचं आहे किंवा आपण पांढरं पूर्ण व्हाईटमध्ये पोतं घालतो ना, कारण कुंकू किंवा हळद लावायचं नसतं शंकराच्याला, त्यामुळे तसं व्हाईटमध्ये पांढरंच असं कापसाचं वस्त्र घातलेलं आहे. तीन बोटाने विभूती लावायची असते तशी लावून घेतलेली आहे. फुलं वगैरे वाहून घेतली आणि पूजेला बसायच्या आधीच ताटामध्ये असं सगळं एकत्र काढल्यामुळे ना सुरुवातीला मी जे दाखवलं ते, त्यामुळे कसं होतं पूजेचं साहित्य एकत्र असल्यामुळे विसरायलाही होत नाही आणि मग आपल्याला उठायला पण लागत नाही पूजेचे. आणि आता बेल वाहून घ्यायचे, तर बेलाच्या आधी पानं सगळी आणलेली होती ना, तर सगळी म्हणजे जास्त मिळालेली नाही आहेत, तर जी काय आणलेली आहे ती आधी बघितली, कारण काही ह्याला कट वगैरे असतं पानाला म्हणा किंवा एखादं पान नसतं, तशी बघितली आणि घेतलेली आहेत. आणि त्यावर आता एका पानावर ओम नमः शिवाय असं लिहून घेतलं आणि बाकीच्या पानांवर चंदन असं बोटाने लावून घेतलं आणि ते वाहणार आहे आता शंकराच्या पिंडीवर. हे असं चंदन लावून ठेवलं आणि ना आता आधी गणपतीचं स्मरण करणार. आपण आधी कोणतीही पूजा करताना गणपतीचं नाव घेऊनच सुरुवात करतो, तर तर गणेशाचं नामस्मरण करून मग शंकराच्या पूजेला. बाकीची पूजा करून घेतलेली आहे तुम्ही बघितलाच. तर बेल वाहणार आहे, तर नित्यसेवेमधलं ना शिवाष्टोत्तर शतनामावली ते म्हणत मी बेल अर्पण केलेलं आहे. सकाळी केली तरी चालते, काही जणी सकाळी पण करतात, पूर्वी मी पण सकाळीच करायची, मुलं लहान वगैरे होते तेव्हा सकाळीच करायची, पण प्रदोष काळात केलेली जास्त हे, त्यामुळे मी ही प्रदोष काळात करते. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये बऱ्याचशा सेवा आहेत, त्यातल्या एक दोन मी करते, सगळ्याच काही आपल्याला शक्य होत नाही तेवढ्या. आज दुसरा श्रावण सोमवार, तर आजची जी शिवामूठ होती ती तिळाची शिवामूठ व्हायची होती आणि ती जर अशी ओलसर करून अशी घालतात. ते पाण्याचंही मी या बाजूला ठेवायला पाहिजे होतं, पण लक्षात आलं नाही, नंतर आपल्या लक्षात येतं. आणि आज मी पांढऱ्या कलरची म्हणजे सफेद कलरची साडी नेसलेली आहे. सोमवारचं व्हाईटमध्ये म्हणजे पांढरं असं वस्त्र व परिधान करायचं, शंकराचा तो आवडता कलर आहे. शंकराला फुल पण वाहताना बघा आपण सफेद पांढरं फुल वाहतो. अशी शिवामूठ घालून घेतली आणि नंतर हे माझ्याकडं ना चांदीचं पान आहे ह्याचं बेलाचं, तर तेही वाहून घेते शंकराच्या पिंडीवर. आज सकाळी बाजारात गेले ना तेव्हाच मग फुलं, धोत्र्याचं फळ आणि बेल असं सगळं घेऊन आलेले. तर आत्ता जी पूजा आली तोपर्यंत साखर दाखवते, बाकीचा नैवेद्य व्हायचा आहे तो आता नैवेद्य चालू करेन करायला. आणि ही विभूती लावून घेतली मला आणि ही अशी शंकराची पूजा झालेली आहे. आणि संध्याकाळच्या वेळेला फार छान वाटतं, शंकराची जी पूजा आपण संध्याकाळच्या वेळेला करतो ना खूप सुंदर वाटतं. पूजा मस्तपैकी अशी छान झालेली आहे आणि आता आरती वगैरे करायची आहे, तर नैवेद्य आधी करून घेते सगळा आणि मग नंतर आरती करायची. बाकी सगळ्यांनी पण नंतर बेलपान, फूल वगैरे सगळं अर्पण केलं. आता पूजा वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता आणि आता जेवणाची सुरुवात. तर मध्ये एक दोन तीन व्हिडिओच्या पाठीमागं तुम्हाला मुळ्याची मी रेसिपी दाखवलेली, तर ते आधीचं होतं मात्र. आणि आमच्याकडे श्रावण सोमवार सोडायला ना एखाद्या सोमवारी का असेना मी करते मुळ्याची भाजी. तर आज मुळ्याची भाजी करणार आहे आणि मुळ्याची कोशिंबीर पण करणार आहे. तर मुळा आधी धुवून घेतला, मग त्यावरची साल काढून घेतली आणि नंतर आता किसून घेते. मुळा हा किसला ना की मीठ घालून ठेवणार किंवा पाण्यात नुसता टाकून ठेवला तरी पण चालतो आणि मग पिळून काढायचा. सकाळी गेलेले तेव्हाच सगळं हे घेऊन आलेले होते. तर आता फोडणी करते. तेल घातलेलं आहे आणि जिरे मोहरी आणि मिरची, कांदा आणि कढीपत्ता पण घालायचा. तर मुळा किसल्यावर त्यावर जरासं मीठ घालून ठेवलं, एक पंधरा मिनटातच त्यातलं पाणी सगळं निघतं. ते पिळून काढायचं आणि मग आपण भाजीमध्ये मग तो किस टाकू शकतो. जराशी मी हळद पण टाकली आणि मीठ टाकलं आता. आणि हे वाफेवरच शिजवायची, अजिबात पाणी नाही घालायचं. आणि मुळ्याची भाजी असं वाटत पण नाही, कारण वास अजिबात येत नाही त्याचा. कारण इतर वेळेला आपण मुळा असा शिजवून घेतलं ना पाण्यात की त्याचा वास घरभर नव्हे एक दोन चार घरात तरी जातो की मुळ्याची भाजी आज केली आहे समजतं. तर वाफेवर शिजवायची आणि नंतर ओलं खोबरं, कोथिंबीर भरपूर घालायचं. आता हा तवा पुलाव करते. गेल्या सोमवारीच मुलं म्हणत होती, पण गेल्या सोमवारी धपाटी असल्यामुळे मला करता आलं नाही, कारण पहिल्याच श्रावण सोमवारला भावाचा उपवास आला, त्यामुळे धपाटी उसळ हे उपवासाला करतात आमच्याकडे. तो भात तसा शिजवून घेतलेला आणि हे असं तव्यामध्ये आता परतून घेते हा तवा पुलाव. कोशिंबीर वगैरे बाकी तळलेलं वगैरे ते सगळं तयार आहे, कारण हा भात गरम गरम लागतो त्यामुळे हा परतून घेतला. आणि आता आरती करून घेणार, म्हणजे तोपर्यंत गरम राहीलच भात. तर असा नैवेद्य वाढून घेतलेला आहे. आणि केळीच्या पानावर विशेषतः श्रावण सोमवार केळीच्या पानावर सोडतात ना उपवास. केळीची पानं आज बाजारात गेलेले तर केळीची पानं वगैरे घेऊन आलेले. तर तवा पुलाव केलेला आहे, कोशिंबीर होती तिथे, मुळ्याची भाजी, तळलेलं जिलेबी आणि चपाती. तर असा नैवेद्य नैवेद्य दाखवून घेतला आणि मग आरती करून घेतली.
वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय शरणागत वारी, जय देव जय
आणि आज तिन्ही आरत्या म्हणजे पाच आरत्या केल्या, पण आपण शंकराचं जे कुटुंब संपूर्ण असतं त्याची आज आपण पूजा करत असतो, त्यामुळे आरत्याही सगळ्याच त्यांच्या असतात. गणपतीची, शंकराची, देवीची, मग महालक्ष्मीची पण आरती करते आणि स्वामी समर्थांची आरती, अशा मग पाच आरत्या होऊन जातात. थोडंसं नाही म्हटलं तरी वेळ लागतो. पूजा वगैरे संध्याकाळी करून घ्यायची आणि बाकीचं मग जेवण पण, कारण नैवेद्याचं जेवण म्हणजे आपण संध्याकाळी ते सगळं करत असतो. थोडासा लेट झाला मला सगळं आवरायला म्हटल्यावर.
तर उपवास सोडायला बसले. केळीचं पान वगैरे गेलेले देवळाजवळ ना, तिथं केळीचं पान वगैरे होतं तर ते आणलं. उपवास सोडायचा असतो श्रावण सोमवार वगैरे केळीच्या पानावर सोडायचा असतो. आणि प्रणव जेवून बसलेला आहे, कपड्यांच्या घड्या घालायच्या, जेवून वगैरे उपवास सोडायचा आणि मग कपड्यांच्या घड्या वगैरे घालेन.
तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं असल्यास प्लीज सबस्क्राईब करा किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.